नमस्कार. मनोसंतुलन उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर जितेंद्र गांधी. मानसिक आरोग्याच्या संदर्भात त्याच्या सक्षमीकरणासाठी वेगवेगळा विषय, वेगवेगळी माहिती, सैद्धांतिक माहिती जी तुम्ही व्यावहारिक जीवनामध्ये सुद्धा वापरू शकता अशी माहिती मी आपल्यासमोर सादर करीत असतो. आज जो विषय मी निवडलेला आहे त्या विषयाचं शीर्षक असं आहे की आपल्या मानसिक ऊर्जेचं व्यवस्थापन कसं करावं. ज्या पद्धतीने आपण सकाळी उठतो त्या पद्धतीने आपल्या शरीरामध्ये रात्रीच्या आरामानंतर एक शारीरिक ऊर्जा संचलित झालेली असते आणि त्या शारीरिक ऊर्जेचाच भाग म्हणून आपण सकाळी उठतो. आपली जी दैनंदिन कामं असतील, विद्यार्थी असेल तर तो कॉलेजला जाईल, गृहिणी असेल तर ती घर सांभाळेल, एखादा व्यक्ती कुठल्या संस्थेत काम करत असेल तर त्या संस्थेमध्ये कामाला जाईल, एखादा कामगार असेल तर तो कामाला जाईल किंवा काम श्रमाच्या माध्यमातून काम करेल. मग आपली जी शारीरिक क्षमता आहे ती वापरून आपण आपल्या आयुष्यातले वेगवेगळे टप्पे आपण गाठीत असतो. याचाच अर्थ काय की निसर्गाने दररोज आपल्याला आपल्या कुवतीप्रमाणे, आपल्या शारीरिक क्षमतेप्रमाणे, आपल्या वयाप्रमाणे एक शारीरिक ऊर्जा रोज गिफ्ट स्वरूपात देण्यात येत आहे. आणि अगदी त्याचप्रमाणे निसर्गाने रोज आपल्याला सकाळी उठल्यानंतर मानसिक ऊर्जासुद्धा देण्याचा त्याचा नियम आहे. आता शारीरिक ऊर्जा आणि मानसिक ऊर्जा याच्यातला थोडासा भेद समजून घ्या. शारीरिक ऊर्जा म्हणजे शारीरिकदृष्ट्या सक्षमतेने काम करण्यासाठी आपल्याला जी शरीरामध्ये निर्माण झालेली ऊर्जा असते त्याला आपण शारीरिक ऊर्जा असं म्हणतो. त्याचप्रमाणे रोज सकाळी आपल्या दिवसाभरामध्ये आपल्याला जे मानसिक काम करायचं असतं, मानसशास्त्रीय काम करायचं असतं, मानसिक ऊर्जेच्या आधारे जे काम करायचं असतं त्याची ऊर्जा आपल्याला सुद्धा निसर्ग देत असतं. उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी फक्त अभ्यास करायचा असेल तर शारीरिक तंदुरुस्त असून चालणार नाही, तो मानसिकदृष्ट्या व मानसशास्त्रीयदृष्ट्या सुद्धा तितकाच सक्षम असायला पाहिजे. एखाद्या ऑफिसमध्ये जेव्हा तुम्ही तिथं काम करता तेव्हा तुम्ही तिथं फक्त शारीरिकदृष्ट्या सक्षम असणं अपेक्षित नाहीत, तर मानसिकरित्यासुद्धा तुम्ही त्या कामाला एक जस्टिस देणं फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून मानसिक ऊर्जा ही सुद्धा निसर्ग आपल्याला रोज टप्प्याटप्प्याने देत राहतं. परंतु बऱ्याचदा असं होतं या धावपळीच्या जीवनामध्ये, रोजच्या ताणतणावामध्ये आणि आपल्या स्वतःच्या अव्यवस्थापनामुळे आपण आपल्या मानसिक ऊर्जेचं अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करू शकत नाही. याचा अर्थ एक लक्षात घ्या की समजा तुम्हाला सकाळी मिळालेली जी मानसिक ऊर्जा असेल ती सकाळी तक्रार करत असताना, भांडण करत असताना किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आपला राग व्यक्त करताना जर वापरली तर त्या ऊर्जेचं अव्यवस्थापन नाही का?
सकाळी मिळालेली ऊर्जा जर काही सकारात्मक निर्णयासाठी अतिशय शांतपणे, अतिशय तडजोडीच्या वातावरणामध्ये, अतिशय समन्वयाने, अतिशय शांतपणे जर आपण हाताळली तर आपल्या आयुष्यातल्या रोजच्या तक्रारी आपण कमी नाही करू शकत का? आणि म्हणूनच हे उदाहरण आपल्याला सांगतं की सकाळी उठल्यानंतर मी माझ्या आयुष्यामध्ये तक्रारीला महत्त्व द्यावं की तक्रार वजा आयुष्याला. या आयुष्यामध्ये प्रत्येकाला ताणतणाव आहे. या जगामध्ये असं कोणीच नाही आहे. आज जन्माला आलेल्या बाळालासुद्धा आपली आई आपल्याला दूध पाजेल की नाही हा अंतर्गत तणावच असतो. तो बोलून दाखवू शकत नाही, परंतु तो तणावाच्या स्थितीमध्येच असतो. त्याच पद्धतीने या जगामध्ये प्रत्येक माणसाला ताणतणाव आहे, चिंता आहे, टेन्शन्स आहेत, दडपण आहेत, फ्रस्ट्रेशन आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. परंतु ह्या सर्व गोष्टी निस्तरण्यासाठी निसर्गाने आपल्याला मानसिक ऊर्जा दिलेली आहे. ही मानसिक ऊर्जा आपल्याला या सर्व कटकटीपासून लांब राहण्यासाठी बाध्य करू शकते किंवा त्याच्यासोबत राहण्यासाठी, जगण्यासाठी आपल्याला मदत करू शकते. आता ह्या मानसिक ऊर्जेचं बळकटीकरण कसं करावं, तर काही छोटे छोट्या स्टिप्स आहेत त्या आपण लक्षात घ्यायला पाहिजे. सकाळी उठल्याबरोबर आपल्या शरीराला आणि आपल्या मनाला थोडा तरी व्यायाम करायला हवा. ज्या व्यक्तींचं शारीरिक आणि मानसिक स्तरावर सकाळी थोडंसं व्यायाम होतं त्या माणसाची मानसिक आणि शारीरिक ऊर्जा ही दिवसभर टिकून राहते. त्यामुळे आपलं वय कितीही का असेना, परंतु आपल्या वयाला, आपल्या शरीराला जमेल तेवढा आणि आपल्या मनाला साजेशा असा आपण व्यायाम करायला हवा. काही छोटेसे योगा गोष्टी तुम्ही शिकू शकता. योगाच्या माध्यमातून शरीराचा आणि मनाचा चांगल्या पद्धतीने थोडासा समतोलयुक्त व्यायाम आपण करून घेऊ शकतो. दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे मानसिक ऊर्जा व्यवस्थापनाकरता ती आहे की आपल्या दिवसभराच्या शेड्यूलमध्ये सकाळी आपल्या वेगवेगळ्या धार्मिक अधिष्ठानानुसार आपण कुठल्या तरी प्रेयर ही आपण म्हणायलाच हवी. जी प्रार्थना असते ती आपल्याला आतून बळकटी करण्यासाठी फार मदत करत असते. मग आपण कुठल्या धर्माची प्रार्थना करतोय, आपल्याच धर्माची करावी की नाही करावी हा व्यक्तिगत प्रश्न आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं आहे की दिवसभराच्या याच्यामध्ये शक्य असेल तर सकाळी प्रार्थनेला अतिशय महत्त्व द्यावं. ही प्रार्थना करत असताना ही प्रार्थना सर्वांगीण असावी. फक्त माझंच चांगलं व्हावं असं नको. माझ्या आजूबाजूला माझ्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं भलं हो या प्रार्थनेमध्ये त्याचा त्याच्यामध्ये त्याचा मात्र समावेश असायला हवा. ही प्रार्थना करत असताना देवाकडे भौतिक गोष्टी मागण्यापेक्षा मला आध्यात्मिक सुख, समाधान आणि आनंद आणि आरोग्य मिळावं ही प्रार्थना त्याच्यामध्ये मुख्य रूपाने असायला हवी.
तिसरी एक महत्त्वाची गोष्ट की दिवसाची सुरुवात करत असताना आपल्या आजूबाजूला ज्यांच्या संदर्भात तुम्हाला तक्रारी आहेत त्यांना सहकार्य करायला शिका, त्यांना मदत करायला शिका. बऱ्याचदा असं होतं, एखादी गृहिणी डबा बनवते, डबा बनवताना तिला वेळ होतो आणि मग ज्या व्यक्तीला ऑफिसमध्ये पळण्याची घाई असते तो तिच्यावर चिडतो आणि त्रागा व्यक्त करतो. पण अशा परिस्थितीमध्ये झालेला वेळ हा तर झालेलाच आहे, आता ती वेळ तर काही आपण परत रिव्हर्स करू शकत नाही, ऑलरेडी वेळ झालेला आहे. ही परिस्थिती स्वीकारून त्याच्यामध्ये सुद्धा त्या व्यक्तीचं मनोबल कसं चांगलं राहील आणि त्याने कसं कमीत कमी वेळामध्ये तो टिफिन बनवून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला याचं अप्रिशिएशन मात्र त्यांना देत चला. बऱ्याचदा असं होतं की माणसं छोट्याशा चुका करतात, परंतु आपण त्यांना मोठ्या प्रमाणात शिक्षा करीत असतो. त्यामुळे आपल्या दिवसभराची सुरुवात करत असताना कुठेही वाद विवाद, तंटा, तक्रार याच्यासाठी त्यांना महत्त्व देऊ नका. त्या गोष्टी सुरळीत करण्यासाठी तुमचा सहभाग किती हे फार महत्त्वाचं आहे. चौथ्या गोष्टीकडे येऊ आपण की कामाच्या ठिकाणी आपल्या व्यवसायामध्ये काम करत असताना ताणतणाव तर येणारच आहे आणि त्या ताणतणावाचं नियोजन आपण कामाच्या ठिकाणीच करायला हवं. बऱ्याच व्यक्ती असं करतात की कामाच्या ठिकाणी निर्माण झालेला ताणतणाव, विद्यार्थीसुद्धा अभ्यासाचं टेन्शन घरामध्ये येतात आणि घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपलं बिहेवियर, आपलं वागणं सुरुवात करतात. अशा परिस्थितीमध्ये काय होतं की बाहेरची टेन्शन घरामध्ये आणल्यानंतर ती घरामध्ये सॉल्व्ह होऊ शकत नाहीत. एखादा विद्यार्थी आहे आणि त्याला अभ्यासाचा ताणतणाव येतो आणि तो घरामध्ये ताणतणावयुक्त वातावरण तयार करतो, तेव्हा त्यांच्या आईवडिलांनी आणि त्यानेसुद्धा हे स्वतः शिकायला हवं की हा ताणतणाव शाळेमधला आहे, गृहपाठाचा आहे आणि मग त्याच ठिकाणी मी त्याचं कसं नियोजन करू शकेल किंवा घरामध्ये मला जो त्याच्यासाठी वेळ देण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये मी त्याचं नियोजन कसं करू शकेल. त्याच पद्धतीने प्रत्येक कार्यालयीन जीवन असू देत, व्यावसायिक जीवन असू देत, व्यवसायाच्या ठिकाणी कार्यालयीन जीवनामध्येच किंवा गृहिणीने आपल्या घरामध्येच आपलं ताणाचं व्यवस्थापन कसं करता येईल याचं मात्र हे फार महत्त्वाची गोष्ट त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. पुढचा मुद्दा असा आहे की काहीतरी असे नातेसंबंधांना वेळ द्या. तुमच्या आई असतील, वडील असतील, मित्र असतील, दिवसातून पाच मिनिट का होईना या नातेसंबंधांना वेळ द्या. आज आईला वेळ दिला, उद्या वडिलांना द्या, नंतर बहिणींना द्या, नंतर भावाला द्या, नंतर मित्राला द्या. म्हणजे आळीपाळीने आठ दिवसामध्ये प्रत्येकाशी मी संपर्कात राहील. खूप काही लागत नाही नातं संबंध निर्माण करण्यासाठी. त्याच्यासाठी फक्त साधी चौकशी जरी केली तरी आपल्याला असं वाटतं की आपण कनेक्टेड आहोत. शेवटी काय की ज्या परिस्थितीमधून आपण आलो होतो, ज्या लोकांमधून आपण आलो, ज्या मुळामधून आपण निर्माण झालेलो आहोत, त्या मुळांना आपण विसरता कामा नये. त्यामुळे आपले नातेसंबंध जे तितके चांगले नसतील ते खूप चांगले करण्याचा प्रयत्न करू नका, पण ते बिघडले असतील तर ते कसे छान पद्धतीने आपल्याला करता येतील याच्यावर मात्र निर्णय करा.
आणि सर्वात महत्त्वाची शेवटची गोष्ट म्हणजे आयुष्यामध्ये निर्माण झालेला ताणतणाव, अपयश असेल, कटकट असेल, त्याला वैतागून जाऊ नका. उद्याचा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये नवीन काहीतरी घेऊन येणार आहेत. त्याच्यामुळे उद्या मी परत माझ्या मानसिक ऊर्जेचं चांगलं व्यवस्थापन करेल आणि आज न सोडवू शकणाऱ्या समस्या मी उद्या नक्की सोडवणार. हा आत्मविश्वासपूर्ण संवाद आपल्याशी स्वतः साधा आणि या पूर्ण दिवसभरामध्ये सात ते आठ तासाची शांत झोप घ्यायला शिका. या छोट्या छोट्याशा टिप्स आहेत. मला तर खूप बोलायचं होतं या विषयावर, परंतु वेळेचं भान ठेवताना मी अतिशय छोट्या छोट्या टिप्स आपल्याला दिलेल्या आहेत. या टिप्स आपण सर्वांनी फॉलो करावा व त्याचा अभिप्राय मला नक्की कळवावा. Thank you so much one and all.